महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नाही ही बाब आता लपलेली नाहीये. तीनही पक्षातील नेत्यांकडून एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण सध्या सुरू आहे. त्याचाच एक धग जी आहे ती कोकणात सुद्धा लागलेली पाहायला मिळते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणात भारतीय जनता पक्ष आणि shivsena शिंदे गट यांच्यातील तणाव वाढत चाललाय. पूर्वी महायुतीच्या नावाखाली एकत्र निवडणुका लढवणारे हे पक्ष आता कोकणात एकमेकांसमोर उभं टाकण्याची भाषा करतात. सेनेचे रामदास कदम, उदय सामंत आणि nitesh rane यांच्यामध्ये वाकयुद्ध रंगलंय. यात सेनेतून निवडून आलेले nilesh rane मात्र चुप्पी साधून आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं कोकणात काय सुरू आहे, शिंदेचे शिलेदार भाजपला अडकवण्यासाठी राजकारण कसं करतायत आणि महत्वाचं म्हणजे यातून राणे बंधूंचा कोल्ड वॉर पुन्हा एकदा भडकणार आहेत का? नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर लोकसभेपासून कोकणात घडत आलेल्या राजकारणाची नेमकी पार्श्वभूमी काय ती पाहूयात. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत कोकणातील रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्ही मतदारसंघात shivsena ठाकरे गटानं आपले उमेदवार उभे केले होते, तर महायुतीत एक जागा भाजप आणि दुसरी राष्ट्रवादीकडे गेली. दरम्यान महायुतीसाठी शिवसेनेचा कोकणातील अध्याय संपलेला होता, त्याची कसर निकालात पूर्ण झाली आणि ठाकरेंचे कोकणातले दोन्ही उमेदवार मात्र पडले. विधानसभा निवडणुकीत सुद्धा तसंच काहीसं झालं. यावेळी shivsena शिंदे गटानं कोकणात आपला गड राखला, पण ठाकरे गटाला फक्त एकच आमदार निवडून आणता आला. आता वर्तमानात पाहिलं तर राक्षसी बहुमतानं महायुती सत्तेत विराजमान झाली आहे. या विधानसभेत एकशे बत्तीस जागा जिंकून भाजपनं दोन हजार एकोणतीस साली आपण स्वबळावर सत्ता आणणार हे स्पष्ट केलंय. आणि त्यातच एक भाग म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आमची लढाई फक्त विरोधकांसोबत नसून मित्र पक्षाशी सुद्धा असल्याचं सांगितलंय. त्याचाच भाग म्हणजे राष्ट्रवादी आणि विशेषतः shivsena शिंदे गट या दोन्ही पक्षांचं भाजपकडून खच्चीकरण सध्या सुरू आहे. शिवसेनेचे एक मंत्री अडचणीत येतात, त्यात कोकणातील एक मोठं नाव आणि राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं सुद्धा आहे. कांदिवलीच्या तथाकथित डान्सबार छापा प्रकरणात योगेश कदम अडचणीत आले. दरम्यान याचीच नाराजी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी भर मंचावर बोलून दाखवली आहे. काल रामदास कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात खेडमध्ये मीनाताई ठाकरे नाट्यगृहाच्या इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान भाषणादरम्यान रामदास कदमांनी शंका व्यक्त करत म्हटलंय की फक्त आरोप करायचे आणि मंत्र्यांचे राजीनामे मागायचे ही कोणती पद्धत आहे. शिंदे साहेब याच्या खोलवर जाऊन आपल्याला चौकशी करावी लागणार आहे. मला एक संशय असाही आहे की आपल्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान कुठं रचलं जातंय की काय, असं रामदास कदम म्हणाले. त्यावेळी विधानसभा अध्यक्ष आणि भाजप नेते राहुल नार्वेकर देखील उपस्थित होते. यानंतर रामदास कदम यांनी केलेलं हे विधान आगामी निवडणुकींच्या मदत पार्श्वभूमीवर महत्वाचं होतं. ते म्हणाले की कोकण हा shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा बालेकिल्ला आहे.
सगळं कोकण शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून भविष्यात होणाऱ्या निवडणुकांमध्येही कोकण शिवसेनेचंच राहणार आणि इथे भगवा फडकणार असं म्हणत रामदास कदम यांनी स्पष्ट केलंय की shivsena कोकणात भाजपसोबत तडजोड करणार नाहीये. दरम्यान शिंदे गटाचे कोकणचे संरक्षक उदय सामंत यांनी देखील कार्यकर्ता मेळाव्यात भाजपला थेट संदेश दिलाय. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की कोकणात आमचा प्रभाव ठाम असून आम्ही कमी जागा का घ्यायच्या, सेना शंभर टक्के जागा लढवणार असं सामंतांनी स्पष्ट केलंय. दरम्यान हे एक प्रकारे दबावाचं राजकारण सुद्धा असू शकतं. कोकणात shivsena मजबूत असून सेनेकडे मोठे मोठे नेते आहेत, त्यामुळे सेनेकडून भाजपवर कोकणात दबाव टाकून आपल्या नेत्यांची होणारी गळचेपी थांबवण्याचा डाव एकनाथ शिंदे टाकत असावे. पण भाजप मंत्री nitesh rane यांच्याकडून सुद्धा आक्रमकपणे प्रत्युत्तर सध्या देण्यात येत आहे. सुरुवातीला त्यांनी थेट सेनेवर आरोप केले की शिवसेनेचे स्थानिक नेते भाजप कार्यकर्त्यांना धमकावून पक्ष प्रवेश करून घेतात. याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलं की आमचे कार्यकर्ते खूपच आक्रमक झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपनं कोकणात स्वबळावर मैदानात उतरावं अशी आमची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांची सुद्धा हीच भावना जी आहे ती आम्ही वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार. नितेश राणेंचं हे विधान खूप काही सांगून जातं. आता या सगळ्यात नारायण राणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव nilesh rane यांची चुप्पी जरी असली तरी त्यांच्यात आणि नितेश यांच्यामध्ये असलेला कोल्ड वॉर आपल्याला काही लपून राहिलेला नाहीये. काही दिवसांपूर्वीच धाराशिवमध्ये एका कार्यक्रमात निधी वाटपावरून राणा जगजित सिंग पाटील यांनी शिवसेनेचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्याच ठिकाणी nitesh rane यांनी थेटपणे बोलताना म्हटलं की सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय, सगळ्यांनी हे लक्षात ठेवावं. त्यांच्या या विधानावर nilesh rane यांनी ट्विट करत म्हटलं की नितेशनं जरा जपून बोलावं, मी भेटल्यावर त्याला बोलेनच, पण आपण सगळ्यांनी बोलताना काही गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कुणाचा फायदा करत आहोत याचं देखील भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असा सल्ला nilesh rane यांनी नितेश यांना दिला होता. दरम्यान त्यानंतर काही दिवसांनी नितेश यांनी एक स्क्रीनशॉट शेअर करत ट्विट केलं की आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसा अगोदर महायुतीबद्दल बोलला होता, आता असं आपल्याच मित्र पक्षाचे पदाधिकाऱ्याला धमकावणं बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत, आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो. nitesh rane असं म्हणतायत की या सगळ्यातून असं दिसतंय की भाजप आणि शिंदे गटात सुसंवादाऐवजी स्पर्धा सुरू आहे आणि स्थानिक दबाव देखील वाढतोय. जागा वाटप, कार्यकर्त्यांचा आक्रोश, पक्षांतराचे आरोप आणि अंतर्गत वाद यामुळे निवडणूक पूर्व वातावरण तापलेलं आहे. कोकणात एकीकडे shivsena आपली सत्ता टिकवून ठेवायची आहे तर दुसरीकडे भाजपला आपली स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी सज्ज आहे. दरम्यान nitesh rane यांनी पुन्हा धमकीचा मुद्दा उपस्थित केला आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा इशारा देखील दिलाय. त्यामुळे कुठेतरी असं म्हणता येईल की कोकणात shivsena आणि भाजप यांच्यामध्ये सुरू असणाऱ्या स्पर्धेमुळे nitesh rane आणि nilesh rane यांच्यातला कोल्ड वॉर देखील भडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महायुती टिकणार की दोन्ही पक्ष एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवणार आणि कोकणात राणे विरुद्ध राणे या सामन्यात कोण बाजी मारणार हे प्रश्न पुढच्या काही महिन्यात स्पष्ट होतीलच. पण एक मात्र नक्की की कोकणात भाजप विरुद्ध shivsena शिंदे गट ही निवडणूक एकतर्फी तर नसेल तर आरपारची लढत ठरणार आहे. आता यावर तुमचं मत काय? भाजप आणि shivsena एकत्र येतील का, की कोकणात यावेळी युती नव्हे तर लढत होणार? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.